नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला मसाला भेंडी कशी बनवायची हे दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं 250 ग्रॅम भेंडी स्वच्छ धुवून कपड्याने कोरडी करून घेतली. भेंडीचं देठ आणि पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे. आणि हे पहा, अशा प्रकारे लांबट आकारात ही भेंडी कट करून घ्यायची. जी भेंडी आकाराने मोठी आहे तिला मधून कट करायची आणि ज्या भेंड्या लहान आणि कोवळ्या आहेत त्यांना तसंच कट करून घ्यायचे. ही अशा प्रकारे लांबट आकारावर भेंडी कट करून घेतल्यामुळे ती दिसायला पण छान दिसते. ही अशा पद्धतीने भेंडी बनवायची असल्यावर भेंड्या शक्यतो कोवळ्याच वापरायच्या. हे पहा, सगळी भेंडी इथं ही कट करून झाली. आता हिला थोडीशी भाजून घ्यायची. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि कढईत अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये भेंडी टाकून घ्यायची आणि एक 5 ते 7 मिनिट भेंडी तेलावर छान फ्राय करून घ्यायची. याच्यात आत्ताच कोणतेही मसाले, मीठ वगैरे काही टाकायचं नाही, फक्त भेंडीच ही अशा पद्धतीने फ्राय करून घ्यायची. हे पहा, इथं आता भेंडी छान अशी फ्राय झाली. भेंडीचा कलर पण बदललेला दिसतोय. आता ही भेंडी मी दुसऱ्या भांड्यात काढून घेणार आहे आणि त्याच कढईत मी 1.5 पळी तेल टाकून घेणार आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की लगेच अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आणि लगेच मी इथं मध्यम आकाराचा एक कांदा बारीक असा कापून घेतला होता तो टाकून घेतला आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा परतला गेला आहे. आता याच्यात मी 1 चमचा भरून आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. ती पण कांद्यासोबत छान तळून घ्यायची, जेणेकरून लसणाचा आणि आल्याचा कच्चा वास निघून जाईल. आता याच्यात एक मी मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतला होता तो टाकून घेतला आहे. टोमॅटो पण छान मऊ होईपर्यंत शिजून द्यायचा आहे. टोमॅटो शिजण्यासाठी अगदी 2 मिनिट लागतात. हे पहा, टोमॅटो छान शिजला गेला आहे. आता मी याच्यात अर्धा छोटा चमचा हळद टाकून घेतली. 1 छोटा चमचा मी धना पावडर टाकून घेतली. अर्धा चमचा मी सुहानाची लाल मिरची पावडर टाकून घेतली आणि अर्धा चमचा मी घरी बनवलेली लाल मिरची पावडर टाकली. अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा किचन किंग मसाला टाकून घेतला. बारीक गॅसवर चांगले हे मसाले परतून घ्यायचे.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हे पहा, मसाले छान परतले गेलेत. आता मी फ्राय करून घेतलेली भेंडी याच्यात टाकून घेतली. भेंडी व्यवस्थित या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे पूर्ण भेंडीला मसाला व्यवस्थित लागेल. भेंडी छान अशी मिक्स झाल्यानंतर याच्यात अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं मोठं कूट टाकून घ्यायचं. कूट टाकल्यानंतर पण भेंडी व्यवस्थित अशी हलवून घ्यायची. ही भेंडी आधीच छान अशी फ्राय करून घेतली होती, त्यामुळे हिला शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी 3 ते 4 मिनिट झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि वरून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. परत एकदा छान अशी भेंडी मिक्स करून घ्यायची आणि हे पहा, छान अशी आपली ही मसाला भेंडी खाण्यासाठी तयार आहे.
तर फ्रेंड्स, तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.